नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये नवनवीन एक रेसिपी दाखवत असते, काही आयुर्वेदिक वनस्पतींची माहिती देखील सांगत असते. पान हे सगळ्यात खूप आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पूर्वी राजा महाराजांच्या काळात पान खाल्लं जायचं आणि कुठलाही आजार नसायचा. माझी आजीला रोज पान खायची तर तिला कुठलाही आजार नव्हता. अगदी ती 84 ते 8 वर्ष जगली, तर तिला कुठल्याही प्रकारचा आजार नव्हता. तर आपण पान खाणं हे खूप शरीरासाठी आवश्यक आहे. पान कुठल्याही प्रकारे खा, वेगवेगळ्या प्रकारे खा, पान मसाला खा, पान बडीशोप खा. मी पान मसाल्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, पान बडीशोपचा पण टाकलेला आहे. तर पान मसाला कसा खायचा किंवा पान आपल्या पोटात कसं गेलं पाहिजे, तर आज मी तुम्हाला पान मसाला केशर पान सरबत दाखवते किंवा केशर पान शेक दाखवते. तर ही दोन पानं घेतली नागवेलीची. माझ्या गार्डनमध्ये सुंदर असं वेल लावलेला आहे मी, तुम्ही कुंडीतही लावू शकता. ती दोन पानं आपण अशी तोडून घ्यायची आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. त्यानंतर थोडं दूध घालायचं आहे त्यामध्ये, की ते आपल्याला पेस्ट करता आली पाहिजे. 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे मी. ही बडीशोप ही थंड असते. त्यानंतर गुलकंद घेतलं आहे गोड होण्यासाठी, की आपल्याला गुलकंद हे ते देखील खूप चांगलं असतं. साखरचं प्रमाण वापरायचं नाही आहे, कारण डायबिटीस असेल तर मग पान खाल्लं तर पानाचे कुठलेही घटक आपल्याला साखरमुळे मिळत नाही. त्यानंतर बर्फाचे 2-3 तुकडे आणि आपल्याला घ्यायची आहे खडी साखर. साधी साखर घ्यायची नाही, त्यामध्ये केमिकल असतात. ही पत्री खडी साखर घेतलेली आहे मी आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटलं गेलं आहे. आपल्याला जर घट्ट असेल तर त्यामध्ये थोडं दूध टाकायचं आहे आणि पातळ करायचं आहे आणि आपण ते ग्लासांमध्ये काढून घेऊया. काढून घेतलं आहे आपण ते, आता ग्लासांमध्ये टाकूया. सरबत आपण ग्लासात काढलं आहे, त्यामध्ये थंडाईसाठी मस्त असे बर्फाचे तुकडे. त्यानंतर गोंदकतिरा हा मी आदल्या दिवशी किंवा एक 2-3 तास आधी भिजत घालायचा आहे. गोंदकतिरा हा शरीराला खूप थंड असतो आणि तुम्ही कुठल्याही ज्यूसमध्ये किंवा सरबतमध्ये घेतला तर त्याच्याने हाडं देखील मजबूत होतात छान अशी. त्यानंतर सब्जा मी भिजत घातला होता. सब्जा हा अगदी 10 ते 15 मिनिटात भिजला जातो आणि छान असा आपण आपल्या पान सरबतमध्ये केशर पानमध्ये टाकायचा आहे. हे केशर थोडं दुधात भिजवलं होतं मी, ते आपण थोडं याच्यावर टाकायचं आहे. आणि हे थोडं केशर आहे, आपल्याला केशरच्या थोड्या काड्या सजावटसाठी आपण ते टाकायचं आहे.
सुंदर असं आपलं केशर पान सरबत तयार आहे. सुंदर असं पौष्टिक, आयुर्वेदिक आणि जरा वेगळं काहीतरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि थंडगार हे पानचं केशर पान सरबत तुम्ही नक्की करून पहा आणि आवडलं तर कमेंटमध्ये नक्की कळवा.